रात्र सातवी पत्रावळ कोकणात पुष्कळशा घरी पत्रावळीवर जेवण्याची पद्धत आहे साधेपणात किती सुंदरता व स्वच्छता असते ताटांनाही कलई लावा व ती पोटात दीड विध बिगाड सारी माझ्या वडिलांना पत्रावळीवर जेवणे फार आवडे बायकांना सुद्धा त्रास कमी ताटे घासवायस नकोत वडील सकाळी शेतावर जावायचे इकडे तिकडे फिरून कामधाम करून ते दहाच्या सुमारास परत घरी येत असल येताना फुले पत्रावळीसाठी पाने कोणा कुंब्याने दिली असली किंवा शेताच्या बांदावर केलेली असली तर भाजी असे घेऊन घरी या वडील मग स्नान करून संध्या पूजा वगैरे करावयास बसत आम्ही शाळेतून आलेली मुले पत्रावळी लावयास बसत असू ताज्या पानांची हिरबीगार पत्रावळ व त्याच पानांचा द्रोण मला प्रथम पत्रावळ लावता येत नसे द्रोण तर अगदी जमत नसे आमच्या कोकणात एक म्हण आहे पत्रावळी आदी द्रोण तो जावई शाना पत्रावळ लावण्यापूर्वी ज्याला तिच्याहून कठीण असा द्रोण लावता येईल तो जावई शहानाच असला पाहिजे घरातील मंडळी पत्रावळी लावीत बसत कधी कधी प्रत्येकाने पाच पाच पत्रावळी लावाव्या असे आजी ठरवून टाकी व प्रत्येकास पाने वाटून देई नाना प्रकारच्या पानांच्या पत्रावळी लावतात वडाची पाने पळसाची पाने कुड्याची पाने धामणीची पाने भोकरीची वाटोळी पाने पांढऱ्या चाफ्याची पाने सर्वांच्या पत्रावळी लावतात पत्रावळ कोणी मुद्दाम लावतात चतुर्मासात बायका आंब्याच्या पानांच्या किंवा फणसाच्या पत्रावळीवर जेवण्याचे व्रत घेतात कोकणात पत्रावळीस धार्मिक सांस्कृतिक स्थान दिले गेले आहे झाडांची व त्यांच्या पानांची ही केवढी थोरवी आहे श्याम तू पत्रावर लावयास शिक नाहीतर आज जेवयास मिळणार नाही असे आईने मला बजावले मला लावायला येत नाही मी काही लावणार नाही मी ही रागानेच म्हटले माझी बहीण माहेरी आलेली होती ती मला म्हणाली शाम, ये तुला मी शिकवते कठीण काय आहे त्यात काही मला नको तू शिकवायला जा मी उद्धटपणे त्या प्रेमळ बहिणीस उत्तर दिले माझी अक्का फारच सुंदर पत्रावर लावित असे माझे वडील हे पत्रावर व द्रोण लावण्यासाठी गावात प्रसिद्ध होते आमच्या गावात रामभटी म्हणून एक होते त्यांची एक अख्यायिका झाली होती जे पान हातास लागेल ते घेऊन रामभटजी टोचित जावयाचे चांगलेच पान पाहिजे ते येथे नीट बसणार नाही वगैरे विचार त्यांच्या मनात येत नसत कसेही पान असो राम भटजींच्या पत्रावीत त्याला स्थान आहेच कोणाकडे मुंजव वगैरे असली प्रयोजन वगैरे असले की गावातील मंडळी त्यांच्याकडे जमावयाची व पत्रावी लावीत बसायची गप्पा गोष्टी करीत सहकार्याने कामे करावयाची अलीकडे ही पद्धत जात चालली आहे अशी ही पत्रावळीची परंपरा मला शिकणे भाग पाडले परंतु मी पडलो हट्टी मी काही त्या दिवशी पत्रावळ लावली नाही मी पत्रावळ लावली नाही व आईने माझे पान मांडले नाही ज्याने त्याने आपापली पत्रावळ घेऊन बसावे असे ठरले होते माझी पत्रावळ नाही सारे जणे हसू लागले माझ्यासाठी माझी अक्का रद्बंदी करू लागली उद्या लावशील ना श्याम पत्रावर उद्या शीख हो माझ्याजवळ आई उद्या तो लावील हो वाड आज त्याला असे अक्का म्हणू लागली परंतु आम्ही एरंडासारखे फुगलो होतो मी नाहीच लावणार जा नका वाढू मला जेवायला माझे अडले आहे हे तर मी तसा उपाशी राहीन असे रागाने म्हणत मी ओसरीवर गेलो पोटात तर भूक लागली होती कोणी आणखी समजूत गालावायाला येते का याची वाट मी पाहत होतो शेवटी माझी थोर निर्भिमा भिमानी अक्का तीच पुन्हा मजजवळ आली ती म्हणाली श्याम चल रे जेवयास मी उद्या सासरी गेले म्हणजे थोडीच येणार आहे समजवयास लहानसे ठिकोळे लाव व त्यावर बस जेवयास तीन पानांच्या लहान पत्रावळीस ठिकोळे म्हणतात चार पानांच्या पत्रावळीस चौफुला म्हणतात पळसाचे मोठे पान असले तर एकाच पानावर आम्ही मुले जेवत असू एकच पान पुरे होत असे वाटोळी मोठी पत्रावळ हिला घरेदार पत्रावळ म्हणतात माझ्या वडिलांना लहान पत्रावळ आवडत नसे चांगली मोठी गोलदार आवडत असे रानात भरपूर पाने असतात त्यात कसर कशाला विस्तीर्ण पात्र भोजन नम जेववयास मोठे पान घ्यावे असे ते म्हणत अक्काच्या शब्दानी मी विरघळलो सासरी गेल्यावर ती थोडीच रुसणाऱ्या भावाजवळ आली असती दोन दिवस ती आली होती तरी मी तिच्याशी नीट वागतो नाही मला वाईट वाटले व डोळ्यात पाणी आले अक्काने माझ्या हातात पान दिले हे लाव आणि हाताला लाव असे ती म्हणाली मी हातात एक चोय घेतली व टाका लावला परंतु चोय फार बोचट होती व टाका फुटेना शाम ही दुसरी घे चोय ही चांगली आहे असे म्हणून अक्काने दुसरी चोय जुडीतून काढून दिली कसे तरी मोठे मोठे टाके घालून मी ठिकोळे तयार केले व घरात नेले मी माझी पत्रावर वाढ मला मी आईला म्हटले हातपाय धुवून आलास का पण आईने विचारले हो केव्हाच हातपाय धुतले मी काही घाणेरडा नाही मी म्हटले घाणेरडा नाहीस परंतु सुसू सु करत तर करतो आहेस नाक नीत शिंगरून ये तो मी इकडे वाढते आई म्हणाली मी नाक स्वच्छ करून आलो व वा जेववयास बसलो पोटभर जेव चांगला उगीच हट्ट करतोस तो शेजारचा वासू केवढासा आहे पण कशी छान लावतो पत्रावळ आई बोलत होती मी रागाने भराभर जेवत होतो पत्रावळ कशी तरी लावलेली होती तिचा एक टाका निघाला व माझ्या घशात अडकला मी घाबरलो शेवटी निघाला एकदाचा टाके जातात घशात तरी म्हणे तूच पत्रावर लाव मला लावायला येत नाही तरी म्हणे लाव मी रागाने म्हणालो आमच्या घशात नाही जाते तू निष्काळजीपणाने लावनीस, त्याचे हे प्रायचित्त जोपर्यंत चांगली पत्रावर लावण्यास शिकणार नाहीस तोपर्यंत तुझीच पत्रावळ तुला ठेवण्यात येईल आई म्हणाली मी दुसऱ्या दिवसापासून चांगल्या पत्रावळी लावण्याचा निश्चय केला अक्का पत्रावळ कशी लावते दुमड कशी घालते हे पाहू लागलो काही पानांना दुमड घालवायची असते ज्याला आपणापेक्षा एखादी गोष्ट चांगली करता येत असेल त्याच्या जेव्हा जाऊन शिकले पाहिजे त्यात गर्व कशाला प्रत्येक गोष्ट चांगली करता आली पाहिजे जे जे करीन ते उत्कृष्ट करीन असे माणसाचे ध्येय असावे पत्रावर लावणे असो वा ग्रंथ लिहिणे असो शेण लावणे असो वा शेला विणणे असो माझ्या वडिलांचा हा गुण होता ते दुनी दांडीवर वाळत घालतील तर कशी सारखी घालती टोकाला टोक मिळालेले आमच्या गावात एक गरीब गृहस्थ होते ते गोंधळेकरांकडे घालण्याचे काम करीत ते छान पाहत बसावे माझे वडील भाजीच्या आळ्यांना पाणी शिंपित त्यावेळेस किती बारीक धारेने शिंपित हाताने धार धरून शिंपित परंतु ते काळजी घेत प्रत्येक गोष्टीत नीटनेटकेपणा असला पाहिजे सौंदर्य असले पाहिजे माझ्या आईने मला प्रत्येक गोष्ट मनापासून करावयास शिकविले आहे प्रत्येक गोष्ट चांगली करावयास लावले आपण लावलेली पत्रावळ कोणालाही मांडतील जर ती नीट नसेल तर जेवणाऱ्यांच्या घशात टाका जावयाचा पत्रावळ लावताना मनात म्हटले पाहिजे कोणीही चावर जेव जेवो नीट जेवता येईल घशात टाका जाणार नाही पटीतून अन्न खाली जाणार नाही मी चांगली पत्रावळ लावण्यास शिकलो एक दिवस माझ्या हातची पत्रावळ मुद्दाम वडिलांसाठी मांडली वडिलांनी विचारले चंद्रे तुझी का ग पत्रावळ अक्का म्हणाली नाही ही, ही श्यामने लावलेली आहे वडील म्हणाले इतकी चांगली केव्हापासून यावयास लागली आई म्हणाली त्या दिवशी जेवायला घातले नाही व तू चांगली पत्रावर लावी लावीपर्यंत तुझी तुलाच घ्यावी लागेल असे सांगितले म्हणून नीट शिकला लावायला मी आईला म्हटले आता मागचे कशाला सांगतेस भाऊ आता चांगली येते की नाही मला आता काय सुंदरच लावता येते पण द्रोण कुठे लावता येतो पडील म्हणाले द्रोनही मी लावून ठेवला आहे विहिरीवर अक्काने लावलेला एक द्रोण मी घेऊन गेलो व त्याच्यासारखा लावीत बसलो शेवटी जमला मी तुम्हाला जेवण झाल्यावर दाखवी मी सांगितले माझ्या पत्रावळीचे गुणगण झाल्यामुळे मी जरा हुशारून गेलो होतो जेवण झाल्यावर मी द्रोण वडिलांस दाखवला चांगला आहे परंतु येथे चुकला समोरासमोरचे कोपरे सारख्या दुमडीचे हवेत असे म्हणून त्यांनी सुधारून दिला मी तो सुधारलेला द्रोण आईला नेऊन आता कोण रागे भरेल उगीच हट्ट करतोस आणि मला हे येणार नाही ते येणार नाही म्हणतोस देवाने ज्याला हातपाय दिले त्याला सारे काही करता येते मनात मात्र हवे चंद्रे याला एक जर्दाळू दे शिकल्याबद्दल खाऊ आईने सांगितल्याप्रमाणे अक्काने पडताळून एक जर्दाळू मला दिला तो किती गोड लागला समुद्र मंत्रांनंतर देवांना अमृत इतके गोड लागले नसेल गोडी वस्तूत नसून वस्तूसाठी केलेल्या श्रमात आहे कमाईतच आनंद आहे स्टोरी आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद